अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. आणि असेच स्वामी संदेश पाहण्यासाठी चॅनल आपल्या आत्ताच नक्की सबस्क्राईबर करा. तर स्वामी भक्तांनो, तर हा संदेश आपण 2 मिनिट तरी नक्की ऐका. तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. आयुष्यात स्वामी आले, त्यांच्याशी नाते जुळले, सेवेची संगत लाभली, मनाची भीती कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले, अध्यात्म काय असते ते थोडे थोडे समजू लागले, मन स्वामी नामात रंगू लागले, जीवनाच्या प्रवासात आनंद सुरू झाला. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तर नाम जप करत राहिल्याने आपल्या येणारे दुःख नक्कीच दूर होऊन जाते. तर कर्म करताना सावध करा, कारण मी पाहत आहे. तुमच्या अंतजन्माच्या कर्माचा साक्षीदार मी आहे. आधी मी होतो, अंत मी आहे. सर्वव्यापी सर्वसाक्षी अंतरूपी समर्थ मी आहे. मी फक्त देह बदलत असतो, स्वरूप तेच असतं, म्हणून सावध राहा. सर्व इथेच राहणार आहे, पण तुमच्याबरोबर अनंताच्या प्रवासाला मीच बरोबर चालणार आहे. एका श्वासात एकच सत्य, फक्त मी आणि मीच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामी समर्थांचे नाव स्वतःशी संवाद साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामी समर्थ माझ्यासाठी योग्य असेल तीच योजना तयार केली आहे. मी श्री स्वामी समर्थ प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्याची सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी श्री स्वामी समर्थ ज्ञान द्या. श्री स्वामीची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्याशी अस्तित्वाची जाणीव नक्की होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा स्वामी संदेश? असेच आपले स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच नक्की सबस्क्राईब.